आढळरावच येणार.
कोल्हे यायला पाहिजे असा अंदाज आहे मला.
कोल्हे का आढळराव नाही, मलाच काय कळालं नाही.
अमोल कोल्हे.
शिवाजी दादा. माणसं दोन्ही चांगली आहे.
आमचा एका पण विश्वास राहिला नाही.
अजिबात कोल्हेने काय काम केलेलं नाही.
ते बसले तिकडे मालिका गाडीत.
काय नाही दादा विजय होती ना.
कोल्हे अजून एकदा नाही आले निवडणूक झाल्यापासून.
आता त्यांच्या घराचं घर बांधून जाऊ का एका एका?
त्यांना पुतळ्याचं अनावरण झालं, येता नाही आले.
जे उद्घाटनाला आलं ना त्यांनी सुद्धा पुतळ्याला रुपया दिला नाही, गावाच्या खर्चाने बांधलेला आहे.
आढळरावची.
गटके तिकडे का गटके तिकडे, आम्ही कोणत्या मागं पळायचं?
अमोल कोल्हेने पाच वेळा पक्ष बदलला.
आढळरावने बी जागा धरायला पाहिजे होती, धरली नाही. अमोल कोल्हे बी जरा माणसात यायला पाहिजे होतं, आलेलं नाही.
दुधाला अनुदान दिलं ते जमा झाले कालच.
पाच रुपयाचं फक्त त्यांनी गाजर दाखवलेले.
कोल्हे गेले तसे कुठं उसात शिरले, यांचा तपासच लागला नाही कुठं.
पूजा दसक्रिया हे काय खासदाराची काम आहे का?
कोल्हे की आढळराव?
कायला कोल्हे का आढळराव नाही, मलाच काय कळालं नाही. कोल्हा कुठं इथं कायचं कोल्हे कायचं काय?
मग इथं कोण आहे?
कायच मला काय
आढळराव आहे ना, आढळराव आणि
मतदानाचा बोलता काय तुम्ही? असं आहे काय? अहो दादा, माणसं दोन्ही चांगली आहेत, पण तो मोदी आमच्या बोखांडी बसवायचा वरून. हा, काय शेतकऱ्याचं ठुले का काही? इकून दहा रुपये न्यायचं, ते दहा रुपये न्यायचं आणि रुपया द्यायचा, ते आशा लावली का आम्हाला? हा काय आहे त्याच्यात? अहो माणसं हे दोन्ही चांगली आहेत, दादाही चांगला आहे आपला कोल्हे चांगला आहे, माणसं दोन्ही चांगली आहेत, त्याच्याबद्दल वाद नाही या माणसांबद्दल.
कोल्हे
पण तो बसला ना बोका बोकांडी हा काय त्याचं घेणं त्याचं इकडं आहे का काय?
मोदी.
कांद्याला बाजार आहे का बटाट्याला बाजार आहे? हा
आढळरावच येणार.
आढळराव?
हो.
कसं काय?
मग काय कोल्हे आहे दो पाच वर्ष गावातच जर वळतीत आला नाही, नुसता एकदा आला गेला निघून.
आढळराव येतात का?
आढळराव येतील नाही तर आमचे तालुक्यातले आहेत.
बर.
हा.
विकास कामं कोणाच्या माध्यमातून, कोल्हेच्या माध्यमातून काय झाले का?
कोल्हेच्या माध्यमातून काय झाल्यात? गावातच येत नाही तर कशी काय कामं होणार आहे?
ठीक आहे. नमस्कार सर, तुमचं काय नाव आहे?
मी शिवाजी लोखंडे.
काय वाटतं, कोल्हे की आढळराव?
दादा, शिवाजी दादा.
का बरं?
दादाच पाहिजे. कोल्हे साहेबांचं कार्यक्षेत्र नाही राजकारण. दादांचे सर्वसामान्यांचे प्रश्न दादा सोडित.
कोल्हे तर म्हणतात एकोणीस हजार कोटीची काम आणली.
काय नाही, दादांचीच मंजुरीची कामं आहे. कोल्हे साहेबांचं काय नाही, त्यांना ना फक्त चाकांचा उड्डाण पूल केला असता तरी बरं झालं असतं, तुम्हाला तेवढंच काम केलं असतं तरी बरं झालं असतं.
काय झालं नाही?
काय नाही झालं, काय नाही झालं.
ज्या ट्रॅफिकचा मुद्दा घेऊन ते निवडून आले त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं.
दुर्लक्ष केलं, काय नाही केलं त्यांनी. ते बसले तिकडे मालिका काढीत, चार वर्ष आलेच नाही, साडेचार वर्ष इकडं.
ते तर म्हणतात संसद रत्न पुरस्कार मिळालाय.
अहो पुरस्कार ते काय आहे, ते पुरस्कार कोणालाही मिळतो, पुरस्काराचं काय एवढं विषय नसते काही.
म्हणजे इथली जनता तुम्ही नाराज आहे?
नाराज आहे, नाराज.
तुमचं काय नाव सर?
अशोक बोर.
काय वाटतं?
काय नाही, दादा विजय होती ना.
शिवाजी दादा.
कारण काय?
कारण काय, दादांनी एक पंधरा वर्षाच्या काळात मागं विकास कामं चांगली केली आहेत आणि अमोल कोल्ह्यांना आम्ही निमंत्रण केलं, ते इशीचं काम झालं साठ लाखाचं. त्यांना साध्या शिवाजीची भूमिका ते साचारीत होती आणि त्यांना पुतळ्याचं अनावरण झालं, येता नाही आलं. आणि तो गावामध्ये जसं निवडून गेले तसं आलेच नाही ते. आणि माझ्या अनुभवाने कलाकार क्षेत्रातला माणूस, मी स्वतः कलाकार आहे, शाहीर आहे, पण कलाकार क्षेत्रातला माणूस एकदा निवडून आल्यावर पुन्हा येत नाही, ही पार्श्वभूमी.
विकास काम तर करतात म्हणतात ते.
कशाचं विकास काम आले? अहो चार वर्ष झाले गावात आले नाही, कायचा विकास केलाय? चार वर्ष गावात विकासच नाही. हवे जो केला दादांनी केला, रेल्वे मंजुरी दादांची, सगळी कामं दादांच्या मंजुरीची, यांनी काय चार वर्षात केलं? या
बैलगाडा शर्यत चालू केली असं म्हणतात.
अहो दादांच्या त्या बैलगाडा शर्यतीची व किती केशी दादांची होईल, यांच्यावर कुठली केस आहे? फक्त दादांनी ते दादांचं पद गेलं मागच्या वेळेला पाच वर्षापूर्वी, त्यांचं खासदारकी गेली म्हणून त्याचे श्रेय घ्यायला लागली. अजिबात कोल्याने काय काम केलेलं नाही.
इकडून कशी परिस्थिती राहील परिसरात आढळराव पाटील पाटलांसाठी?
चांगली राहील. हो, दोन अडीच लाखांनी दादा निवडून येईल.
तर शरद पवारांच्या सोबत कोल्हे आहेत, त्याचा काय फायदा?
नाही आता ते त्यांचं त्यांना माहिती, पक्षाबद्दल नाही, पण दादाचं व्यक्तिमत्वाचं आहे ना, मतदारसंघात जवळजवळ पन्नास ते साठ टक्के दादा नो व्यक्तिमत्व चांगले.
ठीक आहे, नमस्कार भाऊ, नाव काय आहे तुमचं?
रवींद्र लोखंडे.
काय वाटतं, कोल्हे की आढळराव?
आढळराव.
आढळराव पाटील का बरं?
हा हा ते गावात इथे कामं बिमं केल्यात म्हणून, दुसरं काय. कोल्हे अजून एकदा नाही आले आ- निवडणूक झाल्यापासून.
संसदेत आवाज उठवतात ना,
हा, ते वर काय ते काही झालं, कोणचं झालं ते.
मग इथं काय आहे? कोणाचं पाटलं जड आहे? फक्त आढळरावच का?
हा, आढळरावच.
ठीक आहे बाबा, इलेक्शन जवळ आलेलं आहे, आढळराव कोल्हे लढत होती, काय होईल?
हा मग काय आता काय त्याचं उत्तर आहे
कोल्हेंबाबत काय वाटतं? खासदार आहेत आपले पाच वर्ष, कसा अनुभव आहे?
बहुतेक आढळरावची बहुतेक असं.
आढळराव येईल?
हा.
ठीक आहे, चला. कोण, आढळराव की कोल्हे, काय वाटतं?
काय ज्याच्या त्याच्या नशिबावर, ज्याचं आम्ही नाही सांगता येत की नेमकं कोण यायला पाहिजे असा अंदाज आहे मला.
कोल्हे आले पाहिजे का बरं?
हा, काम करणारा मग चांगला आहे तो.
मग ही लोक म्हणतात कामं नाही केली, गावाला आले नाही.
आता या आता त्यांच्या काय घराचं घर बांधून द्यावं का एका एका?
आढळराव का नकोय?
हा,
आढळराव आढळराव का नको?
जागा देतात का? गटके तिकडे का गटके तिकडे, आम्ही कोणत्या मागं पळायचं?
गटकी तिकडे काय गटकी तिकडं, आढळराव इकडून तिकडून उड्या मारतात. तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, उमेदवार दोन्ही पण चांगलेच आहेत, पण मोदीवर जनता नाराज आहे. मोदींनी पार शेतकऱ्यांचं वाटोळं करून टाकले, त्याच्यामुळं हा काय म, ज्या बा मोदीच्या विरोधातच मतदान होईल. बाकी हे दोन्ही उमेदवार चांगले आहेत. आणि आम हां हां
हा ठीक आहे, दोघं चांगले आहेत, पण उजवं कोण आहे?
आता उजवं तसं पाहिलं तर काय झालं, आढळरावने बी जागा धरायला पाहिजे होती, धरली नाही.
अमोल कोल्हे बी जरा मा- माणसात यायला पाहिजे होतं, आलेलं नाही.
बर.
पण दोघांचे असे आता लोक जनता ठरवील काय करायचं ती.
म्हणजे दोघांवर बी खा खूप जास्त समाधानी नाही आणि असं.
समाधानी नाही आणि, आ, हे.
बर, तुम्हाला काय वाटतं, कोल्हे आढळराव काय होईल?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे येतील का बरं?
कामही चांगलं आहे. संसदरत्न पहिल्यांदा खासदार झाल्यानंतर तीन वेळा संसदरत्न मिळाला आहे.
आढळराव पाटील म्हणतात मला पण मिळाला तो पुरस्कार दहा बाय दहाच्या खोलीत खाजगी कम काय संस्था.
मग ते जाहिरात का नाही झाली म्हणजे? आणि दादांचा विषय मी आता पंधरा वर्ष आम्ही दादाच्या विरोधात काम केलं या तालुक्यात.
दादांच्या विरोधात, आढळरावांच्या
हा, आणि आता परत दादांचं काम करत त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी, कार्यकर्ते त्यांचे त्यांचं सगळं भांडलो, इलेक्शन टायमाला तणलो, म्हणजे बूथवरून आम सगळ्या गोष्टी. आणि परत दादांचं काम करायचं म्हणलं थोडंसं ते आता नाही म्हणलं.
कार्यकर्त्याची गोची झाली मग का म्हणजे विरोध तुम्ही कोणाच्या साईडने असायचे?
हो, सरळ आहे ना. मग आता हे आता तसे ते वळसे पाटील आमचे दैवत आहे, त्यात काय वाद नाही. पण इकडून तिकडून उड्या टाकून साहेबांनी साहेबांच्या सोयीसाठी घेतला असेल, कसं घेतलं हे आम्हाला माहीत नाही. किंवा साहेबांना ओढून दडपण आलं असेल ना दादांचं, अजितदादांचं, तर नाही बा आपल्याकडे उमेदवार मिळत नाही म्हणून आढळरावांना आपल्या बा राष्ट्रवादी घेऊन त्यांना तिकीट द्यायचे, असंही वाद असून
पण वळसेंनी जरी सांगितलं तरी खालची लोक ऐकतील का तुमच्यासारखी?
मला नाही वाटत. साहेबांच्या टायमाला शंभर टक्के वळसे पाटलांचं ऐकतील, पण ह्या टायमाला नाही कोणी.
आणि आता वळसे पाटलांनी तुम्हाला सांगितलं, तुम्ही म्हणता का ते माझे दैवत आहे, मग त्यांनी तुम्हाला सांगितलं यावेळी आढळरावांना मदत करायची,
आम्ही साहेबांना सांगणार नाही, साहेब फक्त तुमच्या पुरतं बोला, तुमच्या पुरतं बोला, तुमच्यासाठी आम्ही कदम बांधेल राहू, पण खासदारकीच्या बाबतीत नाही. कारण शेतकऱ्यांच्या हिशोबाने मोदी सरकारनं एकही चांगलं काम केलं नाही शेतकऱ्यांच्या हिशोबाने फायद्याचं.
ठीक आहे. आपण वळसे पाटलांनी आता दिलंय की युती झाली मोदींबरोबर,
युतीमध्ये त्यांची आता सोयीनुसार युती झाली असेल वरच्या लेवलनी. काय कार्यकर्ते कार्य खालच्या दोन नंबरच्या कार्यकर्त्यांचं काय
कार्यकर्त्यांचं काय? मग वळसे पाटलांना बी तुमची बरीचशी नाराजी दिसते बोल.
नाही, साहेबांना नाराज अजिबात नाही. साहेबांनी नाही आता त्यांना आता वरच्या लेवलनी पक्षात ते आता घड्याळाच्या चिन्हावर दादा लढणार आहेत, वरून दादांचा अजितदादाचा प्रेशर असेल, सुनील तटकरेंचा प्रेशर असेल साहेबांना, त्यामुळे घेतलाय असेल निर्णय साहेबांनी.
त्यांनी आता शरद पवारांना सोडलं की. ठीक आहे, काय वाटतं तुम्हाला?
वाटा वाटा
ते आता तुम्ही ते म्हणता तुम्ही कार्यकर्ते आहेत काय आढळरावांचे, काय विषय?
नाही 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 आता त्यांचा त्यांनी मुद्दा मांडला. ते काय म्हटले का समजा आहे ना पक्षप्रवेश केला दादांनी, पक्षप्रवेश केला दादांनी, समजा आहे ना दोन वेळा तीन वेळा पक्ष बदलला. अमोल कोल्हेने पाच वेळा पक्ष बदलला. हा, पाच वेळा बदलला म्हणजे पहिले मनसेत होते, मनसेतून आहे ना ते शिवसेनेत आले, शिवसेनेतून राष्ट्रवादीत गेले, राष्ट्रवादीतून प याच्या अजित पवार गटाबरोबर गेले, एक दिवस आहे ना शपथविधीला तिथं होते. पाच वेळा पक्ष बदललाय. पक्ष बदलाचा काही एक इथं फटका बसणार नाही. इथं खासदार शिवाजी दादा आढळराव पाटीलच येतील. ठामपणे आमची भूमिका आहे आणि आम्ही सांगतो का तालुक्यातून कमीत कमी पन्नास ते साठ हजाराचं लीड हे दादांनाच राहील.
असं होतं तर पाठीमागच्या वेळेस का लीड नव्हतं?
पाठीमागच्या वेळेस काय झालं, आपण आता बघतो महाराष्ट्राचं राजकारण असे, जिथं उमेदवार पडत नाही, जिथं मातब्बर उमेदवार आहे तिथं सिनेमा याच्यातले आहेत ना सगळे उमेदवार आणून, समजा गोविंदा असेल, चांगल्या चांगल्या ठिकाणी चांगले चांगले असे उमेदवार उभे केलेले आहेत, सेलिब्रिटी तिथे त्यांना पाडूच शकतो. आणि घराघरात आहे ना शिवाजी महाराजांची मालिका चालली होती, संभाजी महाराजांची मालिका चालली होती, महिला असतील किंवा पुरुष असतील ते त्यावेळेस काय म्हणायचे, ठीक आहे महाराजच आले महाराजच आले, त्यांना एकदा मतदान करा मतदान करा, आणि त्यांनी ते मतदान केलं. मतदान केल्याच्या नंतर ज्या वेळेस हे महाराज प्रचाराला आले होते, प्रचाराला आले तर अद्यापर्यंत गाव भेट दौरा त्यांचा अद्यापही झाला नाही, एक रुपयाचं काम सुद्धा नाही, एक निधी उपलब्ध नाही. त्यामुळं सर्व जनतेची नाराजी आहे आणि जनतेने असं ठरवलेलं आहे का ह्या वेळेस दादांना संधी द्यायची.
जनतेमध्ये नाराजी आहे, गावामध्ये आले नाही, विकास निधी दिला नाही असं त्यांचा आरोप आहे.
नाही नाही आता हे चुकीचं म्हणजे विकास नाही दिला नाही. आता हे रस्त्याचे काम आले साहेब, अमोल कोल्हेंच्या माध्यमातून कामं झालीच नाही इथं.
कोणती?
पंधरा लाखाचं एक काम झालं आता रस्त्याचं, अमोल कोल्हेंच्या माध्यमातून झालं. आम्ही स्वतः पण ग्रामपंचायत पत्र दिलं होतं, त्यांनी त्याला शिफारस दिली. आता एक नवीन एक शेड दिले. आता आले नाही, मी खासदार आहे तो, त्यांनी संसदेत काम केलं पाहिजे. आता जे वळसे पाटलांनी जे इथं विकासाची कामं केली त्यामध्ये काही निधी खा कोल्हे साहेबांचा आहेच ना त्याच्यामध्ये, टोटल निधी काय साहेब साहेबांनी टाकलाय का?
कोल्हेंनी सुद्धा इथं दहा लाखाची कामं रस्त्याची पंधरा लाखाची असं ते म्हणतायत. काय वाटतं तुम्ही तर म्हणते काय निधी दिला नाही?
नाही नाही ऐका, आता ह्या काय झालं, जनतेचे ना दिशाभूल करण्याचं काम चाललेलं आहे यांचं. वळसे पाटलाच्या माध्यमातून भरपूर कामं झाली, चार पाच कोटीची कामं इथं एक वर्षभराच्या कालावधीमध्ये नक्कीच झाली असतील. शिवाजी दादांच्या दादांच्या नेतृत्वाखाली इथं जवळजवळ साठ सत्तर लाखाची कामं आम्ही मंजूर करून आणलेली आहे गावामध्ये, खासदार नसतानाही पण. आणि खासदार असताना त्यांचं एक शेड फक्त इथं आहे ना, आम्हाला वाटतं का इथं आहे ना कोपऱ्यावरती एक शेड बांधलेली, याच्या व्यतिरिक्त त्यांचं एक रुपयाचं काम नाही. त्यांनी कधी आमच्या सामने बसावा, कागदपत्र आम्हाला मांडावात, आम्ही त्यांना ना उत्तर द्यायला ना समर्थ आहे. एक रुपयाचं त्याच्या व्यतिरिक्त काही काम नाही. आणि दादांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर गाव भेट दौरा, गाव भेट दौरा आता दादा ज्या टायमाला समजा पडले होते, पडल्यापासून तर आत्तापर्यंत दादांचा दहा ते अकरा वेळा इथं दौरा झाला आहे. त्याचं साक्षीदार आम्ही आम्ही स्वतः दादा.
आपण ते म्हणतात गावी यायची गरज नाही, संसदेत बोलतात.
अहो मला एक सांगा, आता ते नाही असं नाही म्हणतील तर काय, ते मालिकेमध्ये समजा पिक्चर काढण्यात याच्यात त्याच्यात त्यांचा वेळच तिकडे गेले, त्यांना वेळच नाही इकडे यायला, तर ते येतील कसे काय? हा.
यांचं म्हणणं आहे मग दादा तीन टर्म खासदार होते, दादा तीन टर्म आता हे सेनेचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी सांगावं हे एक कार्यालय आणि एक पंधरा लाखाचं गांजवाडीमध्ये एक साखर पूल करून दिलं, याच्यापेक्षा एक रुपयाचं काम दाखवा, आम्ही त्या क्षणात थांबा, आम्ही सगळे दादांचं काम करू.
काय
आता त्यांचं त्या त्या त्यांना कितपत माहिती हे मला माहिती नाही.
किती काम पंधरा वर्षात किती रुपयाचं काम केलं दादा?
माझ्या माध्यमातून मी स्वतः कार्यकर्ता त्यांचा असताना ना माझ्या माध्यमातून जवळजवळ सव्वा कोटीची कामं आहे ना मी इथं आणलेली आहे, कागदोपत्र माझ्याकडे मी मांडू शकतो किंवा त्यांना दाखवू शकतो. आता त्यांचं म्हणणं आहे का एक साखर पूल आणला आणि एक आहे ना हे व्यायामशाळा आणली, याच्या व्यतिरिक्त काम नाही. याच्या व्यतिरिक्त मी सांगतो, जा भोकर वस्ती ते जाधवमाळा रस्त्याचं काम आहे ना बारा लाखाचं ते काम टाकलं होतं, शाळेच्या वर्ग खोल्या दोन दिल्या होत्या. त्याच्यानंतर असे अन्य कामं काँक्रिटीकरणाला दहा लाख रुपये दिले, सभा मंडपाला दहा लाख रुपये दिले, इकडं शौचालय बांधायला दहा लाख रुपये, असे सव्वा लाखाचे सव्वा कोटीची कामं माझ्या म्हणजे दादांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी इथं आणली.
कुठं कॉन्क्रीट केलं?
हे काय काँक्रीट मंजूर आहे ना, हे काय डी टी पी सी सगळे ना वाहून वर काढून उद्घाटन केली.
कामं मंजूर आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
ऐका, अहो आम्हाला ते नाही म्हणायचं, आम्हाला ते
वळसे पाटलांनी नारळ फोडलं, सगळ्यांनी फोडलं. तुम्ही बघाय चला पहिलं.
हा विचारता कार्यकर्त्यांना.
आढळरावनी काही नाही केलं आणि कोणी नाही, फक्त समस्या आहे ती आहेच जागेवर.
बर,
काय शेतकऱ्यांचा वाली का कोणी?
अहो मंजूर झाल्यात का पण ती म- म- कृतीत कुठे आहेत?
अहो कृती चालू आहे काम हे तुम्हाला अजून ऐका आता त्यांचं त्यांचं जर असेल तर मी मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला एक आहे ना प्रश्न असा उपस्थित करतो का त्यांनी आता तुमच्या सामने यावा, तुमच्या बरोबर यावा, आम्ही कार्यकर्ते तिथे तो वस्तुस्थिती अशी आहे का काम आहे ना ऑलरेडी चालू आहे आता, हे त्यांना माहिती नसेल, ते गावात आहे ना जास्त वेळ येती नाहीत आता आहे ना त्यांना आहे ना घरचा व्याप जास्त वाढल्यामुळे
कुठं काय करताय?
ठीक आहे, वैयक्तिक नको.
आहे ना कार्यकर्ता येते नाही.
त्यांचं असं म्हणणं आहे की कोल्हे हे इकडं फिरले नाही.
मला
तुम्ही म्हणता संसदेत आवाज उठवतात, पण ते संसदेत कमी आणि मालिकांमध्ये जास्त काम करायचे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यावर काय बोलाल?
आता मग आता त्यांच्याकडे पिक्चरच्या हिरोईन हिरो आहेत मग मोदी सरकार का, मग त्यांनी ते असंच बोलायचं का?
हो, अमोल कोल्हे जरी इथं आला नाही पण संसदेत त्या खासदाराचं काम संसदेत आहे ना, का इथे तुमच्या चुली पेटवायला येईन इकडं?
चुली पेटवायचं काम खासदाराचं आहे का असा आरोप आहे, बोला.
आता ऐका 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 आता त्यांचं अहो मी काय म्हणतो, खासदाराचं काम नक्कीच दिल्लीमध्ये आम्हालाही मान्य आहे. आणि नुसतं दिल्लीत असताना तुमच्या सर्वसामान्य मतदारांनी समजा तुम्हाला मतदान केले, तुमच्या जर सुखादुखात तो जर समजा नेता येत नसेल तर त्याचा उपयोग काय? हा आता त्यांचं काय आहे, ती त्यांची भूमिका मांडणार, आम्ही आमची भूमिका मांडणार, पण आम्हाला वाटतं का सर्वसामान्यांच्या याच्यात दादा जर समजा कोणचा आहे ना फार याचा पूजेचा कार्यक्रम असू द्या, कोणचं लग्न असू द्या, कोणचं काय तरी असू द्या, जर तुम्ही येत नसेल आणि हे जर म्हणत असतील त्यांचं काम काय, अहो त्यांना मुळात वेळच भेटत नाही ते यायला. ते जर आहे ना तुम्हाला सांगतो तिकडे पिक्चर मालिका बिलिका यांना वेळ भेटत नाही. संसदेमध्ये सुद्धा ना त्यांची हजेरी बघा, आता मीडियाच्या माध्यमातून तुमच्या आलेली दादाचे दिवस किती आहेत तिथं आणि यांचे दिवस किती आहेत. हा यांना पाच वर्षाचा जर कालखंड काढला, कालावधी काढला तर आजला दादाच्या यांच्या तीन पट्टी नाही ना समजा तिथं हजेरी. मग
आढळराव आढळराव जेव्हा होते पाच वर्ष त्यांचा आलेख खूप मोठा होता, सगळ्यात जास्त प्रश्न विचारलं असं यांचं म्हणणं आहे. कोल्हेंचे कमी आहेत, काय वाटतं तुम्हाला?
ना ना, हे जे म्हणतात ना का बाबा इथं पूजा दसक्रिया हे काय खासदाराची कामं आहे का? कामं खासदाराची कामं संसदेमध्ये कायदे पास करणं ते त्याचं काम आहे. आणि मोठाली कामं आहेत ना ती त्याच्या लेवलवर होतात ना. का तुम्ही खासदार आमदाराची कामं पंचायत झडपीवाल्यांची कामं त्यांनी करायची का इथं येऊन? त्याचं काम वरती येतो, वरतीच करणार ना कामं. तो खासदारांनी खासदारांनी खासदाराचं काम करावं आणि आमदारांनी आमदाराचं काम करावं, खाली जिल्हा परिषदेने जिल्हा परिषदेचं काम करावं, ग्रा ग्रामपंचायती ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतीने ग्रामपंचायतीचं करावं, बरोबर आहे. पण मला सांगा का काय कामं झाली कोल्हेंच्या माध्यमातून मोठी?
हा, आता कोल्ह्यांनी ऐका ऐका ऐका, थांबा थांबा, आम्ही बोललो का तुमच्यामध्ये?
हे बघा बघा त्यांना बोलू द्या, प्रत्येकाला बोलू नका मध्ये.
तुमच्यामध्ये आम्ही बोललो नाही. हा, हे बघा, कांद्या का सर्वात महत्त्वाचा शेतकऱ्यांच्या जीवाचा प्रश्न म्हणजे कांदा, कांद्याला बाजारभाव, कांद्याचा कांद्याच्या बाजारभावाचा आवाज कोल्ह्याने उठवला.
ठीक आहे.
बाजार वाढ बघा, ते ध्यान नाही द्यायचं त्यांचं पाहिजे.
ते बोलू दे, बोलू दे, बोलू दे ते.
कांदा कांद्याला बाजार न देणारा कोण आहे तो?
नाही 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 कट त्या मी
तो मोदी आहे ना. मग मोदीला बोंबला ना तुम्ही, मोदीला सांगा ना कांद्याला बाजार भाव का नाही म्हणून.
मला काय म्हणायचे, एकतीस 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 मार्चला निर्यात उठवायची होती, बरोबर?
हा? कांद्याला बाजार भाव नाही, तो म- मोदीचं काम आहे ना हे.
मोदी साहेबांनी सांगितलं एकतीस मार्च मोदी कांद्याची निर्यात उठवली. आज तारीख किती?
परत ती लागू केली परत.
पाच एप्रिल, परत लागू केली. आज शेतकऱ्यांचा कांदा जर निर्यात उठवली असती तर माझ्या हिशोबाने आज कांदा अडीचशे पाच तीनशे रुपये खपला असता.
ठीक आहे, कांदा ठीक आहे, बरोबर आहे. मला सांगा, माझा प्रश्न तुम्हाला असा होता की अमोल कोल्हेंनी काय मोठी कामं केली?
दुधाचा विषय तोच आहे.
थांबा थांबा, काय क- बरं नेमकं काय करायला पाहिजे त्यांनी? काय तुमच्या सगळं काय तुम बस सांगा काय
नाही नाही तुम्ही बोलू नका, त्यांना बोलू द्या.
काय होतंय माहिती आहे का?
हा, हे थांबा थांबा, हे आहे तरुण तरुण मुलगा आहे.
सरपंच
अरे वा, किती वय आहे तुमचं?
Twenty three twenty three हो हो.
twenty three. सरपंच आहेत. अरे वा, चांगले. हा बोला.
अमोल कोल्हेंच्या माध्यमातून एक आम्हाला इथं एस टी स्टँड भेटलेले पाच लाखाचं. आणि पहिली गोष्ट, अमोल को कोल्हे हे सध्या संसदेत विरोधात आहे, त्यामुळं ते त्यांच्या पाठपुराव्याला एवढं यश येत नाही, कारण की ते विरोधात असल्यामुळे. म्हणजे त्यांनी एखादा मुद्दा जर मांडला तर त्याला आता तुम्ही जर पाहिलं असेल तर संसदेत त्यांना बॅन पण केलं होतं, त्यांना आणि सुप्रियाताईंना, का तर त्यांनी शेतकऱ्यांची भूमिका वगैरे मांडली, म्हणजे विरोध करायचा म्हणून. शेतकऱ्यांच्या पूर्ण बी जे पी सरकार हे पूर्ण शेतकऱ्यांच्या विरोधी धोरणं आहेत.
कांद्यावर आवाज उठवला म्हणून बॅन केला असं त्यांचं म्हणणं आहे.
अहो कांद्यावर आवाज उठवला, ते म्हणतात कांद्यावर आवाज उठवला, ठीक आहे. तर कांद्यावर आवाज उठवला, विरोधातला खासदार विरोधातला खासदार असताना कांद्याला किती भाव झाला पाठीमागल्या वेळेस त्यांनी आवाज उठवला आणि किती भाव झाला? काही झालं नाही. व त्याच्या उलट आहे ना मोदी सरकारने असं केलं का तुम्हाला सांगतो ना, शेतकऱ्यांना ना दुधाला अनुदान दिलं, ते जमा झाली, कालच झाली, कालच मेसेज पडलं होतं सगळीकडं. तर पाच रुपये ना पूर्ण अनुदान आहे ना त्यांना दिलं, पूर्ण पूर्ण अनुदान दिलं. आणि आजही पण आजही असं आहे का अमोल कोल्हे साहेबांची उपस्थिती त्या मापाची तिथं नाही, त्यांनी कोणतेही प्रश्न मांडले नाही. एखादा अर्धा प्रश्न शेतकऱ्यांचा मांडला असेल, त्याच्यात काही सरकारने निर्णय नाही घेतला आणि यांना काही निर्णय दिला नाही. सरकार
दुधासाठी पाच रुपयाचं अनुदान शासनाने जमा केलेलं आहे. दुधाचे जरा उत्पादन खूप जास्त असल्यामुळे तरी सुद्धा पाच रुपयाचं अनुदान.
पहिली गोष्ट, आता उन्हाळा चालू आहे, दुधाची मागणी इतकी आहे की ते बाजारभाव चाळीस ते पन्नास रुपये पाहिजे होते. हे पाच रुपयाचे फक्त त्यांनी गाजर दाखवलेले आहे. सत्तावीस प्लस पाच असे बत्तीसच रुपये होते. इथून मागच्या वेळ म्हणजे मागच्या वर्षी या सीझनला दुधाचे रेट सदोतीस ते चाळीस रुपये होते. त्याच्यापेक्षा आता सध्या एवढी मागणी की दुधाची, दुधाला रेट चाळीस ते पंचेचाळीस रुपये पाहिजे होता, पण त्या हिशोबाने यांनी काय दिलेलं नाही. यांनी पाच रुपये दे वाढून देण्यापे अनुदान देण्यापेक्षा पाच रुपये वाढून द्यायला काय हरकत आहे यांना सगळ्या लोकांना?
म्हणजे तुमचं म्हणणं आहे खाजगीला सुद्धा पैसे दिले पाहिजे.
आणि अनुदान अनुदान हा बरोबर. आणि अनुदान जे दिलं त्यात टर्म्स अँड कंडिशन एवढ्या लावल्यात की त्याच्या विचारची सोय नाही, क्वालिटीची लावली.
बरं, तुमच्या भागामध्ये एक एस टीचा स्टँड दिलं कोल्हेंच्या माध्यमातून.
हो हो हो
कोल्हे सांगतात की साडे एकोणीस हजार कोटी रुपयाची कामं मंजूर केली.
हो, त्यांनी तो शिक्रापूर हायवे केला आहे, परत ते बायपास झाले ते केलेत, म्हणजे बरेच काम आता आपल्या इथं लो खालच्या लेवलला त्यांची कामं होणं अपेक्षित नाही. त्यासाठी ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती आहे, झेड पी आहे, हे खासदारची कामं जी आहे वरच्या लेवलला असतात, म्हणजे मोठे जे मोठे जे निधी आहे ते त्यांच्याकडे असतात, नॅशनल हायवे वगैरे.
हायवे मंजूर केला, बायपास मंजूर केलं, ते पूर्ण केलं असं त्यांचं म्हणणं आहे.
अहो हे दादांच्या काळामध्ये सगळे आहे ना, तुम्हाला सांगतो आहे ना, पूर्तता दादांनी केली होती आणि सगळ्या गोष्टीला दादा कारणीभूत होते. बाह्य वळण जे असतील, समजा मंचरचा असन, याचा असन, सगळे हे दादांच्या माध्यमातून झालेले. रेल्वेचा प्रकल्प दादांच्या माध्यमातून आहे ना, हे सगळे मार्गी लागलेले. आजला यांच्या काही एकही मुद्दा आहे ना सांगण्यासारखा काही शिल्लक नाही. त्याच्यामुळे ते काय म्हणणार आहे, हे केलं ते केलं ते केलं, सारखा म्हणजे त्यांचा तोच हे असते. तर हे सगळी कामं जी झाल्यात हे सगळी आहे ना दादांच्या माध्यमातून झालेली.
बर,
आता पण दादा खासदार नसताना आहे ना दोन हजार कोटीची कामं आहे ना आजला आहे ना मतदारसंघामध्ये आणलेली आहेत. प्रत्येक गावामध्ये ना जवळजवळ सत्तर ते ऐंशी लाखाची कामं आहेत ना प्रत्येक गावामध्ये दिली आहेत. एकही गाव असं नाही का ते गाव आहे ना त्याच्यापासून वंचित आहे.
ठीक आहे. काय वाटत,
आमचं श मी गणपत दत्तू लोंढे शेतकरी आहे आणि शेतकऱ्याच्या दृष्टीनं आमचा एकावर पण विश्वास राहिला नाही. नाही दादांनी कुठं कांद्याच्या बाबतीत बोलणं केलं, नाही दिलीप पाटलांनी केलं. आज हजार रुपये जोडी आहे कांद्याची काढायला आणि ऊन एवढ्या उन्हात कांदे काढावं लागतात. एक लाख रुपये भांडवल आहे एकरी. या कांद्याच्या बाबतीत किती वेळा आणला याच्यात कुठे विषय मांडला का अधिवेशनात? शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे आता? आज परिस्थिती काय आहे? कोण म्हणतं दादांनी सहा वर्षापूर्वी केलं, दहा वर्षापूर्वी केलंय. दादांनी काय बोंब पाडली, काय केलं कांद्याच्या बाबतीत? दादांनी कुठं काय विषय काढला का ते आतापर्यंत? दिलीप पाटलांनी विषय काढला का? दिलीप पाटलांनी अनुदान दिलं का ते तीन तीनशे रुपये क्विंटलचं? सहकार मंत्री आहेत ना?
काय म्हणणं आहे तुमचं?
तेच म्हणणं आहे ना आमचं.
काय?
लोक म्हणतात पन्नास साठ रुपये दहा वर्षापूर्वी कांदा होता आणि आता दीडशे झालाय, आता तो परवडतोय. मग यांना कसा परवडतोय, आम्हाला नाही परवडत.
नाही नाही नाही
कोल्हे कोल्हे चार वर्ष झोपले होते, आता आंदोलन करायला लागले.
बरं का, ऐका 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 बरं का, ऐकून घ्या.
कोल्ह्यांनी दोन वेळा कांद्याच्या माला घातलं म्हणजे आता ते आंदोलन करायला लागले. साडेचार वर्ष झोपा काढत होते का?
हो, ऐकून घ्या.
थांबा थांबा भाऊ,
पैसा का पैसा कांद्याचा पैसा कांद्याचा झाला तो भाजपच्याच काळात.
हे ते माझ्या हातात आहे.
अटल बिहारी वाजपेयी सरकार होतं, त्या टायमाला कांद्याचे पैसे झाले. आता मोदीचं सरकार होतं. पण ऐका ऐका, मला एक मिनिट बोल द्या, मला एक मिनिट बोल द्या बरं का.
थांबा, हो द्या, हो द्या.
तर पैसे कांद्या, ऐका ऐका ऐका, पाच पहिले मला बोलू द्या, मग तुम्ही बोला. मला ऐका, सोनिया गांधींनी निवडणुकीच्या प्रचाराला मुद्दा ठेवला काही सरकारने, भाजप सरकारने आलू और प्याज बढाया, त्यामुळं अटल बिहारी वाजपेयीचं सरकार पडलं. मोदीच्या पहिल्या पाच वर्ष टर्ममध्ये चार राज्यातली सरकार कांद्यामुळे पडली. याला कारणीभूत काँग्रेस पक्ष, सोनिया गांधी.
मग आता निवडून ते आणली पाहिजेत म्हणून चालले का?
काय हा नाही नाही विषय तो नाही बरं का.
कांद्याचा भाव याच्यामुळे थांबलं पाहिजे,
आलू और प्याज बढाया हा प्रचाराचा मुद्दा सोनिया गांधीने केला.
त्याच्यामुळे थांबलाय.
म्हणून सरकार पडली त्यांची, म्हणून हे कांद्याचे भाव कमी झाले ना. आता कोणाला बोलायचं ते बोला.
अहो ऐका इकडे द्या आता माझ्या. नाही नाही आता यांचं म्हणणं असं आहे का कांद्याच्या भावावरती बरोबर ठीक आहे, समजा आहे ना कोल्हे साहेबांनी ते आंदोलन केलं, समजा हे केलं. आता समजा हे बोलणारे ना वेगळ्या पार्टीमध्ये होते, वळसे पाटलाच्या पार्टीमध्ये होते त्या टायमाला, मग त्या टायमाला यांनी आवाज का नाही उठवला का वळसे?
त्यांना सांगा ना.
एक मिनिट एक मिनिट तुम्ही नका बोलू, मी बोलता तुमच्या काही येईन त्यावेळेस तुम्ही बोला. त्यावेळेस हे वळसे पाटला साहेबांचे कार्यकर्ते होते, त्या टायमाला हे कार्यकर्ते का नाही म्हणले का बा वळसे पाटला साहेब पाटील साहेबांनी ना आंदोलन केली नाही, कांद्यासाठी केली नाही, त्याच्यासाठी नाही केली, त्याच्यासाठी नाही, ते आताच का बोलतात?
मग म्हणायचंय आम्हाला तेच म्हणायचंय,
आमचा हा प्रश्न आहे त्यांचा. हा
माझा हाच माझा हाच माझा माझा हाच मुद्दा आहे का,
आम्हाला तेच म्हणायचंय. मग तुम्ही पक्ष बदलिता आणि मग आरोप करता.
ऐका ना, ऐका ना दादा, एका वेळी एकाला बोल.
माझा हाच मुद्दा आहे का आता हे आमच्या गावचे माजी सरपंच होते, पाच माजी सरपंच राहिले, त्यांचे वडील भीमाशंकर सहकार सहकारी साखर संचालक होते, ते साहेबांच्या काळातच होते.
हा ठीक आहे, ठीक आहे, आता बोला, मुद्दा बोला मुद्दा.
मग त्या टायमाला हे तर सरपंच होते, पण त्यांचे वडील तर संचालक होते कारखान्याचे. त्या टायमाला त्यांनी साहेबांना सांगायला पाहिजे होतं, साहेब आपल्याला हा मुद्दा धरला पाहिजे लावून, लोकांची नाराजी पाठीमागं, हे ते काय नाही. दुसरी गोष्ट मला काय सांगायचे, अटल त्यांच्या अटलजीच्या काळामध्ये हे काय म्हणले, कांद्यामुळे सरकार पडलं, पण अटलजींनी जीएसटी तरी लावला नाही, ही तरी मेहरबानी. अठरा टक्के मोदीने मोदी साहेबांनी जीएसटी लावला, अटलजींनी लावलाच नाही.
अठरा टक्के
आणि आता आणि मला काय म्हणायचे, ते ते शेतकरी
सरपंचाचं भांडवल चार लाख आहे, चौसष्ट हजार रुपये जीएसटी जातो.
अहो मोदी साहेबांनी तुम्हाला सांगतो ना, शेतकऱ्यांना आहे ना घराघरात कुटुंबाला आहे ना रेशनिंग आहे ना फुकट केलं, पुन्हा आहे ना तुम्हाला सांगतो तुम्हाला सांगतो सहा हजार.
त्यांना आता
आणि मग लय वाटत होतं जनतेने ना करावा यांना जीएसटीचं पडलं आहे ना तर जनतेने म्हणा आम्हाला हे नको.
ठीक आहे, ठीक आहे, थांबा थांबा, यांचं घेऊया. काय वाटतं मला आता हे जरा कोल्हे आढळराव सामना होतोय.
हे बघा, कोल्हे ज्या टायमाला निवडून आले त्या टायमाला त्यांची प्रचार सभा चालू होती. इलेक्शन ज्या वेळेस पाठीमागच्या पंचवार्षिकला लागले होते त्या टायमाला आमच्या गावामध्ये रात्रीचे नऊ साडेनऊ वाजता आले. त्याच्यावरती परत इथं थापलिंग क्षेत्राला वर्षापूर्वी फक्त धावती भेट घेतली. तोपर्यंत जसे कोल्हे गेले तसे कुठं उसात शिरले यांचा तपासच लागला नाही कुठं. आणि कामाच्या बाबतीत सांगायचे जर म्हटलं कामाच्या बाबतीत जर सांगायचे जर म्हटलं तर कामाच्या बाबतीत शंभर टक्के आढळराव पाटलांनी सत्तेत नसताना देखील सत्तेत नसताना देखील गावामध्ये आमच्या वळती गावामध्ये पाहिजे तेवढा विकास त्यांनी केला. आमच्या गावामध्ये अश्वरूढ पुतळ्याचे एक मेला दोन वर्षापूर्वी उद्घाटन होतं भव्य असं.
कोणी रुपया दिला?
तर कोल्हे कोल्हे कोल्ह्यांना चार वेळा मी स्वतः आमंत्रण द्यायला गेलतो, कोल्हे ते सुद्धा आले नाही. कोल्हे त्या उद्घाटनाला सुद्धा आले नाही.
त्या दिवशी
ते महाराजांची भूमिका करताना संभाजी महाराजांची निदान ह्या महाराजांसाठी तरी त्यांनी वळतीमध्ये यायला लागत होतं.
पुतळ्याचा विषय जे आलं त्यांनी सुद्धा काय रुपया दिला नाही.
काय काय?
जे उद्घाटनाला आलं ना त्यांनी सुद्धा पुतळ्याला रुपया दिला नाही. गावाच्या खर्चाने बांधलेला आहे. एक रुपया सुद्धा त्यांच्या नेत्यांनी दिलेला नाही. सगळ्या गावची वर्गणी त्याला.